पहिलं मॉल नाही चालला ना.
मॉल आहे का इथं? चल. तर मित्रांनो, रात्रीचे 8 वाजले आणि आता आम्ही आलोय mauli सुपर मार्टमध्ये. तर आता माऊलीला काय घ्यायचंय बघूया आपण. काय घ्यायचंय? आ, kinder joy कुठे?
ठीक आहे.
हे हे kinder joy का?
हा. ब्रश घेऊ चला आपण.
ब्रश कोणाला?
तुम्हाला.
मला कोणता ब्रश घेतो?
मला नाही तर.
हा घेऊ का?
हा. नाही तर इकडून घेऊ, नाही तर इकडून एवढे पडेल इकडून.
बर चला. कुठं? नको, चला हाच घेऊ आपण.
चल, तेल घ्यायचंय.
तेल?
हा.
बर, ते कोलगेट पण घ्यायची का?
कोलगेट. हा.
बर चला. कोणती कोलगेट घ्यायची? हे बघ इथं कोलगेट आहे, हे बघ, ही बाई.
कोलगेट नाही ते.
मग कोलगेट आहे ना.
हा, कोलगेट आहे.
पेस्ट घे आपल्या रेड कलर. ही बाई, ही बाई छोटी, याच्यातली घे, याच्यातली घे.
एवढं घेतलं ना.
ती नको, ती नको, व्हाईट आहे ती, ती व्हाईट नको, रेड घे. त्याच्यामध्ये ही मोठी आहे पण ही.
घेतलं बापा, हे मोठी आहे ना मग.
हां
सगळं जड आहे.
बर चल ठीक आहे. तेल द्यावं आम्हाला. गोडे तेल कोणतं असतं ते, सूर्यफूल वगैरे. सूर्यफूल द्या दोन दोन बॅग. अजून काय घ्यायचं mauli?
अजून दूध पिशवी.
हा, दूध पिशवी.
हा.
आता इथं दूध पिशवी यांच्याकडे नाही मिळत mauli.
पुढे जाऊन पाहू.
बरं पुढे जाऊ आपण. हा चला, आता बिल करायचं का?
बिल.
हा कसं जायचं घरी?
हा.
हा ते तिकडे तिकडे काउंटरवर घे mauli. किती रुपये बिल आहे पाहू? 500 रुपये दे.
सातवा.
अरे त्याच्यात नाही, त्यांच्याकडे दे ना 500 रुपये.
Thank you.
<laughs> अजून काही घ्यायचं नाही ना तनूला?
हा.
काय?
नाही.
हा नाही ना? चलो बाय कर त्यांना.
बाय.
Bye.
चलो, जड झालं, दे माझ्याकडे.
राहिलं. हा.
आणि चलो चलो.